हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, SK mom's kitchen मराठीमधून मी माधुरी आपल्या सर्व खवय्यांचे खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपल्या किचनमध्ये अतिशय मस्त स्वादिष्ट असे आपण पोहे आणि कच्चे बटाट्यापासून मस्त असे पराठे करत आहोत. तर अगदी साधी सोपी रेसिपी आहे फ्रेंड्स. तुम्हाला जर आवडली तर नक्कीच लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा. अगदी साधी सोपी आहे. चला तर रेसिपी सुरू करूया. तर इथे आपण अगदी छान जाडसर पोहे घेतलेले आहेत, बघू शकता. तुमच्याकडे जर जाड नसतील तर तुम्ही पातळ पोहे घेतले तरी देखील चालेल. आणि यांना मी स्वच्छ चाळून घेतलेलं आहे, स्वच्छ निवडून देखील घेतलेलं आहे. आणि आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. त्याला आपल्याला अगदी छान बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. तर अगदी भांडं आपल्याला कोरडंच घ्यायचं आहे आणि अगदी छान याला बारीक असं मिक्सरला आपण फिरून घेऊया. तर इथे बघू शकता अगदी मस्त याचं आपण बारीक असं पावडर करून घेतलेलं आहे. शक्यतो बारीकच करा, कारण याला ना जास्तीची बाइंडिंग नसते, म्हणून थोडंसं मी इथे बारीकच केलेलं आहे. तर अगदी छान बारीक पावडर इथं तयार झालेलं आहे. आणि आपण ना आता हे एका प्लेटमध्ये काढूयात. तर इथे बघू शकता हे सर्व पावडर आपण एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. इथं मी एक मोठा बटाटा वापरलेला आहे. तुम्हाला एक महत्त्वाची टिप सांगू इच्छिते फ्रेंड्स, तुम्ही इथे शक्यतो छोटाच बटाटा घ्या, कारण ना मोठा बटाटा जर घेतला तर आपल्याला बाइंडिंगसाठी इथे थोडंसं एक्स्ट्राचं पीठ देखील वापरावं लागतं. तर इथे मी मोठा बटाटा घेतलेला आहे, त्याची साल काढून स्वच्छ धुवून त्याला अशा प्रकारे तुकड्यांमध्ये कापून घेतलेला आहे. इथे 8 ते 9 हिरव्या मिरच्या आपण तिखट घेतलेल्या आहे. तुम्ही जर तिखट कमी खात असाल तर कमी घेतल्या तरी चालेल. 1 इंच आलं घेतलेलं आहे, 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 1 चमचा आपण इथं जिरे देखील घेत आहोत. यामुळे ना अगदी छान याची टेस्ट होते. आता हे मिक्सरला अगदी छान बारीक आपल्याला करून घ्यायचं आहे. तर इथे अगदी मस्त बारीक पेस्ट याची आपण करून घेतलेली आहे, बघू शकता अगदी छान बारीक झालेली आहे. आता आपण हे जे पोह्यांचं पीठ इथे करून ठेवलेलं आहे, तर आता आपण जे पोह्याचं पावडर करून घेतलेलं आहे त्यामध्ये आपण 4 चमचे बेसन पीठ देखील घालूया. आणि इथे पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमच्याने आपण 4 चमचे बेसन पीठ घेतलं आहे. आता हे थोडंसं पीठ आपण पसरवून घेऊ आणि यामध्ये आपण जे बटाटे, हिरवी मिरची, आलं लसणाची पेस्ट आपण करून घेतलेली आहे ते घालून घेऊयात. त्याचबरोबर इथे मी बारीक कांदा कापलेला आहे फ्रेंड्स, अगदी बारीकच कापा शक्यतो, कारण आपल्याला याचे पराठे लाटायचे आहेत. आणि अगदी मीडियम साईजचाच कांदा आपण घेतलेला होता. आणि एक इथं आपण टोमॅटो देखील अगदी बारीकच कापून घेतलेला आहे. तर तुम्हाला जर आवडत असेल तरच घाला, नाही घातलं तरी देखील चालेल टोमॅटो. 1 चमचा आपण इथे ओवा घातलेला आहे, ओव्यामुळे ना छान पचनाला देखील हलकं होतात. पाव चमचा आपण हळद पावडर घातलेली आहे आणि 1 चमचा आपण इथं लाल तिखट घालत आहोत. तुम्ही लहान मुलांसाठी करत असाल तर लाल तिखट स्किप केलं तरी देखील चालेल. आणि खूप सगळी हिरवी कोथिंबीर आपण बारीक कापून घेतलेली आहे. आता हे सर्व साहित्य ना आपण अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार यात मीठ देखील घालूयात. आणि आता ह्या हाताने आपण अगदी छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला किती यातनं पाणी घालायची देखील गरज नाही. तर याला आपण छान मिक्स करून बघितलेलं आहे. तर यात बघू शकता हे थोडं सैलसर आहे, म्हणून आपण आणखीन 2 चमचे यात बेसन पीठ ॲड करूयात.
आणि 2 चमचे आपण यात बेसन पीठ घालून अगदी छान मळून घेऊयात. आपल्याला यात आणखीन गव्हाचं पीठ देखील घालावं लागणार आहे, कारण ना हे आणखीन देखील थोडंसं सैलसरच आहे. तर बघू शकता आपल्याला इथे छान याचे पराठे लाटता यायला हवेत, म्हणून आपण काय करूयात, यात ना थोडंसं गव्हाचं पीठ देखील आपण मिक्स करूयात. तर इथे एक बाउल भरून मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, छोटीच वाटी आहे. तर यात आपण चमच्याच्या साहाय्याने थोडं थोडं करत गव्हाचं पीठ अगदी छान घट्टसर मळून घेऊयात, कारण यात मी मोठा बटाटा वापरलेला आहे, त्यामुळे आपल्याला यात पीठ देखील जास्तीचं घालावं लागत आहे. त्यामुळेच तुम्हाला इथे महत्त्वाची टिप्स सांगत आहे फ्रेंड्स, बटाटा अगदी छोटं घेतलं तरी देखील चालेल. तर आता हे सर्व आपल्याला अगदी छान आपण चपाती करतो ना त्यापेक्षाही थोडंसं घट्ट पीठ आपल्याला भिजवायचं आहे. तर अगदी छान पीठ आपलं आता इथे भिजवून तयार आहे. तर आपल्याला एक इथे वाटी गव्हाचं पीठ लागलेलं आहे, बघू शकता अगदी मस्त. आता हे छान याला बाइंडिंग आलेली आहे, मस्त घट्टसर झालेलं आहे. तर हे 5 ते 6 मिनिटे आपण थोडंसं झाकून ठेवूया. तर इथे बघू शकता 5 ते 6 मिनिटे होत आलेली आहे आणि आपलं पीठही छान आता घट्ट आहे. यापेक्षा फार जास्त वेळ देखील ठेवू नका, नाहीतर ना हे सैलसर देखील पडू शकतं आणि मग याच्या आपल्याला पराठे लाटता येणार नाही. तर इथे आपण चपातीसारखं जसा उंडा घेतो ना, तर किती लहान किंवा किती मोठा तुम्हाला पराठा करायचा आहे त्यानुसार इथं ते पीठ घ्यायचं आहे. आणि अगदी छान पोळपाटाला तेल लावून मी घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर थोडंसं कोरडं पीठ आपल्याला इथं लावावंच लागणार आहे, कारण ना पराठा जेव्हा आपण कोरडं पीठ लावू तेव्हाच अगदी छान सहज आपल्याला लाटता येतो. तर म्हणून मी दोन्ही साईडनी कोरडं पीठ लावलेलं आहे आणि अगदी अलगदपणे आपल्याला हा पराठा लाटायचा आहे. चवीला तर खरं खूप अप्रतिम होतो फ्रेंड्स, आणि सकाळच्या घाई गडबडीमध्ये तर अगदी सहज करता येईल असा हा पराठा आहे. तर आता हा छान पातळसरच आपल्याला इथे लाटून घ्यायचा आहे, बघू शकता अगदी मस्त पातळसर लाटलेला आहे. तर आता आपण ना हा पराठा लगेच पॅनवरती देखील घालूया. तर गॅसवरती मी पॅन छान गरम करायला ठेवलेला आहे आणि पॅन आपला छान गरम देखील झालेला आहे. आता यावरती आपण अगदी 2 चमचे तेल घालायचं आहे. तर चमचा अगदी छोटा आहे त्यामुळे अगदी थोडं थोडं तेल आपण यावरती घातलेलं आहे आणि स्पॅच्युलाच्या साहाय्याने अशा प्रकारे पॅनवर सर्व तेल आपल्याला पसरवून घ्यायचं आहे आणि लगेच आपल्याला हा पराठा यावरती घालायचा आहे. गॅसची फ्लेम हवं तर मीडियम ठेवली तरी चालेल. तर आता हा पराठा आपण अगदी छान खमंग असा भाजून घ्यायचा आहे दोन्ही साईडनी, म्हणजे खायलाही अगदी मस्त रुचकर लागतो. आता बघू शकता दोन्ही साईडनी आपण याला थोडं थोडं करून तेल लावूयात, फार जास्त देखील तेल लावू नका, थोडं थोडं तेल लावायचं आणि अशा प्रकारे स्पॅच्युलाच्या साहाय्याने ना पसरवून घ्यायचं. म्हणजे थोडंसं जरी तेल लावलं ना तरी अगदी छान हे स्पॅच्युलाने अगदी सर्व पराठ्यावर पसरलं जातं. तर अगदी मस्त खमंग असे पराठे आपल्याला भाजायचे आहेत. 3 ते 4 मिनिटे याला भाजायला लागू शकतात फ्रेंड्स. तुम्ही गॅसची फ्लेम किती हाय किंवा किती मीडियम ठेवता त्यानुसार देखील आपल्याला इथे वेळ लागणार आहे. तर आता अगदी छान खमंग असे पराठे आपल्याला इथे भाजून घ्यायचे आहेत आणि अगदी मस्त पराठा आपला इथे खमंग असा भाजलेला आहे. बघू शकता मस्त तयार झालेला आहे. आता लगेच आपण दुसरा पराठा देखील करूया. तर इथे हाताला थोडंसं तेल लावायचं आणि किती लहान किंवा किती मोठा पराठा आपल्याला करायचा आहे त्यानुसार इथे उंडा घ्यायचा आहे आणि कोरड्या गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला हा छान घोळवून घ्यायचा आहे आणि अगदी अलगदपणे आपल्याला हा पटकन असा लाटून घ्यायचा आहे. म्हणजे सकाळच्या घाई गडबडीमध्ये अगदी तुम्ही सहज पटपट करू शकाल, इतकी साधी सोपी रेसिपी आहे फ्रेंड्स. तर अगदी सहज आपण आता हा लाटून घेऊयात. तुम्ही जर रेसिपी इथपर्यंत बघत असाल फ्रेंड्स तर नक्की आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करा, लाईक देखील करा. अगदी तुम्हाला आवडण्यासारखीच रेसिपी आहे फ्रेंड्स. आता हा छान आपण पातळसर लाटून घेतलेला आहे. पॅनवरती अगदी थोडंसं आपण ना तेल घालूयात आणि लगेच पराठा आपला शेकण्यासाठी घालूयात. तर बघू शकता आपण हा छान लाटून घेतलेला दुसरा देखील तिसरा देखील पराठा मी लाटून घेतलेला आहे आणि वरचा पराठा आपण आता अगदी छान खमंग असा शेकून घेऊयात. तर अगदी सहज होणारी रेसिपी आहे फ्रेंड्स. सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही एक वेळेस नक्की करून बघा. झटपट देखील होते, चवीला देखील छान आहे आणि हेल्दी देखील आहे. आपल्या लहान मुलांना, आपल्या मिस्टरांना नक्कीच आवडणार आहे अशी रेसिपी आहे फ्रेंड्स. तर आता सर्व पराठे ना मी अशाच प्रकारे इथं भाजून घेत आहे. अगदी झटपट होतात आणि चवीला देखील अप्रतिम लागतात. तर एक वेळेस तुम्ही देखील ट्राय करा. तर सर्व पराठे आता अशाच प्रकारे मी इथे लाटून घेतलेले आहेत. बघू शकता मस्त पातळसर केलेले आहेत आणि चवीलाही मस्त झालेले आहेत. दोन्ही साईडने अगदी मस्त शेकून घेतलेले आहेत, बघू शकता. तर तुम्ही हे दह्यासोबत खाऊ शकता किंवा तुम्ही टोमॅटो सॉस किंवा लोणच्यासोबत देखील खाऊ शकता. अगदी अप्रतिम लागतात. तर मी इथे घरचंच दही घेतलेलं आहे आणि हे दही फार जास्त आंबट देखील नसावं. तर बघू शकता अगदी मस्त रेसिपी झटपट तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा फ्रेंड्स. भेटूया अशा नवीन मस्त जबरदस्त रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाबा.